भावाला बोलवलंय मी, काय होतं ते. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा सगळे मस्त मजेत? तर आजची ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या पुन्हा एकदा आरतीपासून. आज आहे माझा माढ्यामध्ये कार्यक्रम, तर मला जायचंय पटकिनावरून, कारण उशीर झालाय बराच. आणि ताई पण आहे, ताई दाजी पण यायच्यात आज माझ्याबरोबर कार्यक्रमाला. दाजी पण आवडतात, दाजी टाकलेला तेल लावलं काय.
हा हा.
आणि मित्रांनो हे बघा, इथं मी सगळी बॅग वगैरे पॅक केली. सासूबाई कार्यक्रमाला यायचं, पुन्हा रुसून बसू नका.
हा.
यायचं कार्यक्रम माढा, हा दुबई दुबई काय इमाना, इमानाच्या चाका बसावं लागतं.
कुठे? हा हा या ना. हा. नाही नाही, इमारत नाही बसावं लागत.
इमान ड्रायव्हर शेजारी, इमान चालू आहे.
हा. विमान चाल, मग विमान नाही चालवत बा.
हा मग पंख्या बसायचं,
लोक पडीन ते खाली पडते.
खाली पडते.
हा.
सासूबाईला बसू काय एका दिवशी खरंच इमानात?
नाही बाबा, पडून जाईन ते.
हा कोण कोण पळून जाईल. तर इकडं या ड्रेसेस इस्त्री केलेले आहेत, तर मला हे भरायचा ड्रेस. सासूबाई ब ब इमानात बसू खरं खरं का
हं? नाही नाही, तर आपण पडून जाऊ बाबा.
नाही पडून जात. एक एक दिवशी तुम्हाला इमानात सगळ्यांना बसवतो, थांबा जरा. ताई तुला बसायचं इमानात?
हा.
आयो
गाडीत मी बसत नाही लवकर, विमानात कधी बसायची?
तू तर चक्कर येऊन असे पांढरे डोळेच करशील.
<laughs>
हा
तुला म्हणे तात्या विमान थांबव. तात्या पहिले विमान थांबव मला, नाही तर मी उडी टाकन.
काहीच होत नाही, स्टार्टिंगला पोटात गोळ्या येतात.
काय पडलं ते विमान
लिफ्ट मध्ये बसले ना.
हा लिफ्टमध्ये मग बाकी काय नाही होत, लय भारी वाटतं.
पडलं बाबा, विमान पडलं,
नाही ना
हा बसू एक.
विमान पडलं होतं बाई, माणसं मेले.
बघ मग तू सांग हाय म्हणलं भ्यायची काय गरज आहे, बस.
हम्म सासूबाई बॅग घालते, सा माणसं मेलीच म्हणते.
विमान पडलं खाली, लोक मेले,
लोक किती मेले?
ले मेले लोक बाबा, खाली पडलं सगळं, विमान पडलं खाली.
अच्छा कुठं बघितला?
ते कोणत्या गावाला पडलं
इथं हजारवाडी फाट्या पडले.
काय माहित कुठे पडलं, मला वाटत नाही.
हजार पडेल.
तर चला मित्रांनो, बराच उशीर झाला, आरती करून घ्यायची आणि आपल्याला आवरावरी करून निघायचं आहे माढा.
आता निघायचं कोण कोण निघते?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
पिवड्या म्हण की आरती दी सगळ्यांना पिवड्या.
गणपती बाप्पा मोरया. गणपतीला आरती द्या, गणपतीला आरती द्या. अशी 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 द्या गणपतीला आरती दे.
हम्म आज पिवडीने आरती घेतली. पिऊ पिऊ चला आरती.
चला चला चला, आणा इकडं.
सोड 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 शंभू ती देती. सोड शंभू तू सोड.
हम्म, चल घे घे.
हा
एवढं घे, चल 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 चल. हम्म. मला अयो.
मम्मीला आपाला मम्मीला देतो मम्मी मागे.
मम्मी बघत आहे.
मम्मी तिथे आहे.
मम्मीला दे परत मम्मी रागवून बसलो किचन कट्ट्यात खाली बसून.
ये म्हणा मम्मीला.
बस बस, दे आता, ठेवा तिथं, दे.
ठेवा बाप्पापाशी ठेवा.
दे बाप्पा पशी ठेवा.
फायनली सगळी तयारी झाली, जेवण वगैरे करून आता निघालोय. आईनं मला डबा दिलाय बांधून, कारण आईलाच काळजी शेवटी, बायकोला तर काय काळजी नाही. आईनं डबा बांधलाय म्हणे पोरग माझं उपाशी राहील तिकडे बाहेरचं खाल्ल्या पोटात दुखतं एकतर. आई फोटो नाही काढत मी, तो लय भारी पोच देऊन उभा राहिले पदर घेऊन. हा बरं बांध डबा, चल दे.
हे बांधा असंच न्या, असंच मांड गाडीत का तर भाजी ना ते
हा बांधला ना, चला. हा हा बक्की नवरा चाललाय, बक्की बोलती का तर जाऊ का राहावा व्यवस्थित जा.
हे असं असं
बक्की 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 तिला बक्की. हा नेतो मी नीट तिला बक्की बक्की. हा नाही हिला जाऊ दे आता.
जाऊ दे, भांडणं त्यांना असल्यावर नवरा बायकोची नवरा बोलतो बाई. आता आपाची मा आपाची माझी भांडण होतात, मी आपाला
हो जाऊ का आपा? भांडणं करू नका तुम्ही दोघं, तुम्ही भांडणं करू नका.
दमाने जा आणि दमाने ये. गाडी लय ताणतोय तो, गाडी लय ताणतोय.
चला तुम्ही माझ्या.
मला नको, मा पिवडी येतो माझ्या.
हा
जागी कार्यक्रम आहे म्हणा बघायला.
नको बाबा, कृष्णाला कोण तुझा बाप आणायचा काय?
हा आहे थांबा. हा मग तुम्ही जा ना की.
नाही नाही, हिला म्हणतोय.
माझ्या बापाला येते का गाडी हाणाय?
तुझा बाप शहरणा मागा असतो.
काय बारामतीत माझा बाप.
चला पिवड्या जाऊ का गा? एक पिवडीची गाडी, एक माझी गाडी.
आणि तुम्ही मागं लागा, तुला कशाला म्हणतो, तुला रडायची ती तो काय बघ.
ला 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 सर बाबू.
काय ह्यांना रथ आणून गर्दी केली, सगळ्या बारामती ट्रॅफिक लांब लांब पर्यंत केलंय. कशाचं रथाचं काय.
आता सध्या आम्ही इंदापूरमध्ये पोहोचलोय. माझ्या बरोबर पाठीमाग बघू शकता दाजी पण आहेत. आणि आम्हाला जायला बराच उशीर झाला, पावणे दोन वाजले. आता माढ्याला जायला अजून एक तास दीड तास लागेल. तर चला आता डायरेक्ट माढ्यामध्ये गेल्या तुम्हाला दाखवतो तिथला कुठलं मंडळ आहे काय आहे ते. माढ्यात आलो बघा मित्रांनो, माढ्यात आता हे माढ्यात शिरायचंय. शिरण्या अगोदरच आम्हाला असा एक वडा दिसलाय बघा, कोणाला माहित असेल तर हा वडा वडा गेला. माढ्यामध्ये मित्रांनो आपले बॅनर लागले तर बघा, मंच कला आणि the folk कलाकार या ठिकाणी आपली सगळी टीम आहे. इथं मी पण दिसतोय. आणि आता संध्याकाळी कार्यक्रम आहे सात वाजता. चला हे बघा या पोस्टर पासून चाललंय. आम्ही थोडस शॉपिंग करतोय. मित्रांनो आता सध्या आपण माढ्यामध्ये शो साठी आलो, तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे. आणि शो चालू होण्यासाठी एक तास टाइम आहे, तोपर्यंत मला काहीतरी थंड वगैरे पिण्यासाठी काहीतरी कॅफेमध्ये जावं. मी आलोय हॅशटॅग कॅफेमध्ये. तर हे सर्वजण आपले फॅन निघाले आणि त्यांनी आज या ठिकाणी आरती माझ्या हस्ते करण्याचा मान मला दिला, त्याबद्दल thank you. आणि कार्यक्रमाला या जवळच.
नक्कीच नक्की येणार आम्ही सर.
तर चला आरती करून घेऊ आणि जाऊया आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी. तुम्हाला घ्यायचं? रात्रीच्या पावणे आठ वाजल्यात मित्रांनो, अगदी पंधरा मिनिटात आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. माझा मेकअप वगैरे झालेला, मला आता फक्त ड्रेसिंग करायचंय मेकअप रूम मध्ये जाऊन तिकडं स्टेजच्या पाठीमागे. तर आता इकडं आलो होतो आम्ही, सगळ्यांनी आवरलंय.
चला इकडं सगळेजण रेडी झाल्या, तर ज्यांची त्यांची वाद्य इथे घेऊन बसल्यात. इकडं आहेत बाप्पा आणि इकडं सगळी हळूहळू माणसं यायला लागल्यात बघा. चला आता होणार आहे आरती. पहिल्यांदा आरती, नंतर बाकीचा कार्यक्रम आपला सुरू होणार आहे.
गाईला येरमाळ्याच्या इडा माईला, पहिला मी गाणं गाईला येरमाळ्याच्या इडा माईला. आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली गमत्या पावलाने आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली.
आग लाव तुझ्या हरणीला.
आता काय झालं?
अरे ज्या मायने ती हरीण त्या घरात ना तर त्या त्या दोघांच्या बोकांडी बसू दे.
बर.
वहाँ पे गाना गा रहा है. आता ग बया.
मोकळाच गडी.
खरंय खरंय.
भाग्यश्रीवाल्याचं बोकाड शिरलं होतं अंगात, आहे का नाही? त्याच्यासोबतच
मानाचा कसबा गणपती श्री जगदंबा गणेशोत्सव सांस्कृतिक व सामाजिक क्रीडा मंडळ, कसबा पेठ, कराड गल्ली, माढा.
फोटो काढायला सगळे आता यायला लागल्यात वरती.
फायनली मित्रांनो आपला कार्यक्रम संपलेला आहे. जोरदार झकास कार्यक्रम झालेला आहे मस्त पैकी. आणि आम्हाला पुष्पाचा लोक, अरे वा वा, काय टाळ्या शिट्ट्या, खतरनाक खतरनाक भावांनो.
मला पण मला पण लुक मिळालाय.
हा लोक कसा.
पुष्पाचा.
माझा माझा मला माझा.
हा. चला आता दाजीला विचारूया, दाजी कार्यक्रम कसा झाला?
एकच नंबर.
मस्त झाला ना? हे सगळ्या ग्रामस्थांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. हे बघा बाहेर गर्दी बघू शकता, रात्रीच्या बारा वाजल्या तरी सुद्धा एवढे लोक भेटण्यासाठी थांबलेत. हे बघा, हे बघा, हे का घेतलं. ओके चला चला चला, ओके ओके चला. पहाटेच्या चार वाजल्यात. बिग वनच्या अलीकडे आमची गाडी पडली बंद, पुढं जायना आणि मागं जायना गाडी. अशी रस्त्याच्या कडेला घेतली. हे बघा जसं आम्हाला टेंभुर्णीपासूनच प्रॉब्लेम द्यायला लागली होती गाडी. इंदापूरच्या पुढं भिगवणच्या अलीकडं मध्येच बंद पडली निम्या रात्रीचाच कार्यक्रम वरून येताना.
कुठे?
आता काय ही ही बॅग काढावं लागेल, ही खाली ठेव ही बॅग, ही पण बॅग खाली ठेव.
खाली नको ठेवू.
हा गाडीत ठेव नाही तर मग उचल ह्या, हे आहे खाली पण, हे पण उचल, हे काढ पिशवी. हा ठेव की तसं.
तर त्याच्यानंतर आता आता तर रेसच धरा नाहीत.
आता इकडं तिकडं फोन फिरवायला लागलोय आम्ही, गाडी टो करून न्यावं लागेल.
होय का?
फायनली मित्रांनो आपल्याला मदत पोचली, पण विषय असा आहे की टोईंगसाठी गाडी भेटे नाही आणि ज्यांचा नंबर होता टोईंगसाठी त्यांचा काय फोन लागा नाही बिग वन एरियामध्ये. तर आपल्याला इथं मदत पोचली पण अशा पद्धतीची आहे. बघू, भावाला बोलवलंय मी, काय होतं ते. समोर आहे गाडी. आता सर काय कसं करायचं आपल्याला?
बघू आणखी एखादा टोईंगवाला आहे का?
पोलीस मामाची गाडी गेली, ते काय म्हणला टोईंग निवडून काढा. काय हेल्प करतात मग हे? येऊन आपलं बघून चेक करून जातात का?
येऊन विचारून तरी गेले, ही महत्वाची गोष्ट आहे आपल्या.
हम्म,
वाईट वेळेत आहेत ना आपल्या बरोबर.
अशीच करत ती गाडीला. परत येऊन त्यांना काय म्हणतात येऊन. बावड्याला फोन केला होता, घरी बावड्या यायला लागलाय. बघू आता साडेपाच वाजल्या, दीड तास झाला इथंच आहे. चार सहा सकाळ झाली साडे काय सूर्य उगवायला लागला तिकडून.
सकाळ होईल. सूर्य लाईट आहे ती येड्या.
लाईट आहे बाई आईच्या गावात.
हा उगवला उगवला.
<laughs> उगावला सूर्य, सूर्य उगावला. उजीर का पडा नाही. मजा वाटते हा.
मजा. अरे.